पावसात का उभे इथं?
काही नाही, आवडतं मला पावसात म्हणून.
आणि काय एवढं अर्जंट बोलवलं?
हा, ते तुम्ही मला बघायला आले तेव्हा तुमच्या काही अटी होत्या ना, तर त्या संदर्भातच बोलायचं होतं मला.
काय?
तुम्ही म्हटले होते ना की लग्न झाल्यानंतर जॉब करावं लागेल म्हणून,
हो.
तर मी त्यासाठी तयार नाही. लग्न झाल्यानंतर मी जॉब नाही करणार.
का बरं?
हे बघा, मी घरातले सगळे कामं करायला तयार आहे, धुणं भांडी, तुमच्या आईवडिलांची सेवा सगळं करायला तयार आहे मी, पण मी जॉब काय करू शकत नाही.
अगं आत्ताच्या मुली हट्ट करतात जॉब करायचा जॉब करायचा, आणि मी तुला ती संधी देतोय तर तू नाही म्हणते. अगं नवरा बायको जर हे संसाराचे दोन चाकं असतील ना तर दोघांनी सारखंच चाललं पाहिजे, तेव्हा तो संसाराचा गाडा व्यवस्थित चालत असतो. कळालं का? आणि मला इतर पण जबाबदारी आहेत. माझ्या एकट्याच्या सॅलरीने काय होणार आहे का? 20-22 हजार रुपये पगार येतो, त्यात PF वगैरे कट होऊन हातात किती येतात? हां, त्यात घरी पण पैसे पाठवायचे असतात, त्यात आपला रूम भाड्याचा असणार आहे. जोपर्यंत स्वतःचं घर होत नाही तोपर्यंत हे सगळं धकवावंच लागणार आहे. आणि जर मला थोडासा तुझा हातभार लागला तर मला पण मदत होईल ना, कारण संसार माझा एकट्याचा नाही आहे, आपल्या दोघांचा पण आहे. जर आपल्या संसाराला दोघांच्या इन्कमचं जर डबल इंजिन लागलं ना तर आपली गाडी कशी व्यवस्थित चालणार आहे संसाराची.
बाहेरचं काम हे पुरुषांनी करायला पाहिजे आणि घरातले कामं महिलांनी करायला पाहिजे. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे घरातलं काम करून मी बाहेर काम करायचं. हे बघा, तुम्हाला आत्ताच सांगते, मी जर जॉब केला तर मी घरातलं एकही काम करणार नाही. तुमचं काय, तुम्ही बाहेर जॉब करणार, घरात येऊन आयत्या ताटावर बसणार. म्हणजे मी बाहेर जॉब करून घरात धुणं भांडी स्वयंपाक सगळं करायचं आणि तुम्हाला आयतं ताट द्यायचं, हे माझ्याकडून जमणार नाही.
अगं असं नाही आहे, जर कमवण्यासाठी संसारासाठी जर तू पण मला हातभार लावणार असशील तर घरातल्या कामाला पण मी नक्कीच हातभार लावणार आहे ना तुला. मी कुठं म्हणतोय की घरातले कामं तुला एकटीलाच करायचे. जोपर्यंत आपल्याला मूल बाळ नाही आहे ना तोपर्यंतच आपण काहीतरी करू शकतो, आपल्या संसारासाठी सेव्हिंग करू शकतो. एकदा का जर आपण आई बाबा झालो ना तर आपल्याकडनं हे शक्य होणार नाही. तुझा सगळा वेळ मुलं बाळ सांभाळण्यातच जाणार आहे आणि माझा पण बाहेरचे कामं करून घरातलं सगळं सांभाळण्यात जाणार आहे. जोपर्यंत आपल्याकडे मूलबाळ नाही आहे तोपर्यंतच आपण काहीतरी करू शकतो, पैसा साठवू शकतो, संसारासाठी काहीतरी सेव्हिंग करू शकतो, भविष्यासाठी सेव्हिंग करू शकतो. म्हणून जरा विचार कर अजूनही.
हो, पण ते तुम्ही आधी विचार करायचा ना. पण मी हे बघा तुम्हाला क्लिअर सांगते, मी लग्नानंतर जॉब करणार नाही.
अगं पण जर तुझा मला हातभार लागला तर आपल्या मुलाबाळांचं भविष्य आपण काहीतरी ठरवू शकतो ना सेव्हिंग झालेल्या पैशातून. हां, आणि दोघांच्या इन्कमचं जर डबल इंजिन आपल्या संसाराला लागलं तर आपली संसाराची गाडी किती व्यवस्थित चालेल नाही का? हां, फ्युचरसाठी काहीतरी करू शकतो आपण. मी तुला एवढी मोठी संधी देतोय आणि तू नाही म्हणते.
पण ती जबाबदारी तुमची, माझी नाही आहे ना.
अगं जबाबदारी जरी माझी असली पण नवरा बायको दोघांचं पण कर्तव्य असतं ना संसार चालवायचं. मग माझ्या एकट्याच्या पगारात काय होणार आहे?
हे बघा, तुम्हाला मी सांगितलं मी जॉब करणार नाही, बस.
ठरलंय तुझं नाही करायचं असं मग?
हो, म्हणून तर तुम्हाला बोलवलं मी इथं.
बघ, अजूनही विचार कर.
नाही, मी विचार केलाय म्हणून तर तुम्हाला बोलवलं ना. क्लिअर आहे.
ठीक आहे, मग माझे वडील तुझ्या घरच्यांसोबत बोलून घेतील.
काय?
जर तुला जॉब करायचं नाही लग्नानंतर तर मग मला पण लग्न नाही करायचं.
अहो पण तुम्ही असं कसं बोलताय जॉब करायचं नाही म्हणजे? म्हणजे तुम्ही मुलीला जॉब करायला हे तुमचं पहिलेच ठरवलं होतं का?
सांगितलं होतं ना तसं तुला बघायला आलो तेव्हा. ठीक आहे, बघ विचार कर.